राज्यात आता या तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. पंजाब डख यांनी हवामान अंदाज दिलेला आहे. मंडळी, हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्यात नऊ सप्टेंबर रोजी जोरदार पाऊस पडणार आहे व आजूबाजूच्या परिसरात देखील चांगला पाऊस पडणार आहे. परंतु फक्त कोकण भागातच पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली होती. परंतु डख साहेबांनी दिलेल्या हवामान अंदाजानुसार बारा सप्टेंबरपर्यंत राज्यातील बारा जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला होता. यापैकी कोणता अंदाज खरा ठरतो हे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम होता. परंतु काही भागामध्ये नऊ दहा म्हणजेच आज आणि काल परवा पाऊस झालेला आहे. तर मंडळी, आपण आजच्या या व्हिडिओमधनं जाणून घेऊयात की पुढील किती दिवस राज्यामध्ये सतत पाऊस होऊ शकतो, तसंच राज्यातील या भागामध्ये पाऊस आणखी सक्रिय झालेला आहे किंवा नाही आहे आणि किती दिवसात या भागांमध्ये पाऊस सक्रिय होऊ शकतो. तर पंजाबराव डख यांनी सर्व शेतकऱ्यांच्या मनावरती राज्य करणारी तसेच राज्यातील शेतकऱ्यांना योग्य तो हवामान अंदाज देणारी, सर्व शेतकऱ्यांचे पावसापासून होणारे पिकांचे नुकसान वाचवणारी, शेतकऱ्यांना वेळोवेळी योग्य ते मार्गदर्शन देणारी आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात तीन सप्टेंबरपासून पावसाला सुरुवात होणार होती. हा त्यांचा अचूक अंदाज खरा ठरलेला आहे. राज्यात तीन सप्टेंबर रोजी बऱ्याच भागांमध्ये पाऊस सुरू झाला व आज नऊ सप्टेंबर रोजी राज्यातील नव्वद टक्के भागांमध्ये पाऊस सुरू झाल्याच्या बातम्या येऊ लागलेल्या आहेत आणि हा सक्रिय झालेला पाऊस त्यांनी दिलेल्या अंदाजानुसार खरा ठरतोय. तर मंडळी, राज्यातील हवामान विषयक महत्त्वाचा अंदाज प्रसारित करण्यात आलेला आहे, तो पुढील प्रमाणे आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे राज्यात वाऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे. ज्या भागामध्ये अजूनही पाऊस नाही त्या भागामध्ये जर वारं सुरू असेल तर लवकरच तुमच्या भागात देखील पाऊस येणार असा हवामान अंदाज देण्यात आलेला आहे. राज्यातील काही भागांमध्ये म्हणजेच कोकण, विदर्भ, मराठवाडा पुढील दोन दिवस चांगला पाऊस येणार असं सांगण्यात येत आहे. येलो अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. हवामान अंदाज पंजाब डख साहेबांनी वर्तवलेला आहे. I am डीने अंदाज वर्तवलेला आहे की नऊ सप्टेंबर नंतर फक्त राज्यातील कोकण भागातच पाऊस पडेल. पंजाबराव डख यांनी असंही म्हटलंय की राज्यात बारा सप्टेंबरपर्यंत लक्षणीय पाऊस पडेल, पाच दिवस पाऊस चांगला असेल. तर पंजाब डख हे म्हणतात, परतीचा पाऊस कसा राहणार आहे? राज्यातील शेतकऱ्यांना गेल्या दोन महिन्यांच्या पावसाच्या खंडानंतर शेतकऱ्यांमध्ये अजूनही चिंतेचं वातावरण आहे. ऑक्टोबर महिन्यात पाऊस कसा असेल? हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख ऑक्टोबर ते पाच ऑक्टोबरमध्ये राज्यामध्ये परतीच्या पावसाला सुरुवात होणार आहे असं सांगतायत.
या कालावधीत राज्यात सर्वत्र चांगला पाऊस असणार असं देखील बोललं जात आहे. शेतकऱ्यांना चिंता करण्याची आवश्यकता नाही असं देखील पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. राज्यातल्या ज्या भागांमध्ये अजून पावसाला सुरुवात झालेली नाही आहे त्या भागामध्ये येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये सर्वत्र चांगला पाऊस होणार असल्याचं देखील पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता चिंता करायची आवश्यकता नाही. शेतकऱ्यांच्या पिकांना पावसाचा तडा बसलेला आहे, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी पीक विमा भरणं आवश्यक आहे. तसंच पीक पाहणी करणं देखील आवश्यक आहे. पुढील काही कालावधीत म्हणजे बारा सप्टेंबरपर्यंत राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडेल असं देखील पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे.